नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जोल्ले ग्रुप आयोजित निपाणी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवासाठी विदेशी आणि भारतीय पतंगवीरांचं आज निपाणीमध्ये आगमन झाले. त्यांचे स्वागत जोल्ले उद्योग समूहाचे इव्हेंट संचालक विजय राऊत यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन केले आहे. खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रोत्साहनामुळे सलग दुसऱ्यांदा पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. डोळे दिपवणारे रंगबिरंगी पतंग तेवीस आणि चोवीस जानेवारीला निपाणीच्या आकाशात झेपावणार आहेत. तेवीस जानेवारी रोजी रात्री देखील एलईडी प्रकाशित पतंग उड्डाण होणार आहे. यावेळी रात्री नेत्रदीपक फटाक्यांची आतषबाजी देखील सादर केली जाणार आहे. नांगनूर इथं जोल्ले शैक्षणिक संकुलामध्ये होणाऱ्या या पतंग महोत्सवामध्ये खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील लावण्यात आले आहेत. यंदा England, Slovenia, Netherland, Greece, Switzerland या देशांसोबत भारतातील विविध राज्यातील पतंगवीरांचा सहभाग या महोत्सवामध्ये असणार आहे. तेवीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून पतंग उत्सवाला सुरुवात होईल. सर्व शाळा, कॉलेजेस, सर्व सहकुटुंब या पतंग महोत्सवाचा आनंद घ्यावा असं आवाहन जोल्ले ग्रुपचे उपाध्यक्ष युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांनी केलं. या प्रसंगी प्रशांत केसरी, प्रसाद औदकर यांच्यासह इतर उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.